नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, कोजागिरी पौर्णिमा 6 आणि 7 तारखेला आलेली आहे आणि याच दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या खूप प्रभावी असे सेवा करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी, इंद्र, कुबेर आणि चंद्र यांची पूजा करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे. बघा, कोजागरती कोजागरती म्हणजेच या दिवशी पृथ्वी तलावरती बघा भगवान इंद्र, त्यानंतर माता लक्ष्मी, विष्णू, त्यानंतर भगवान कुबेर आणि चंद्र हे पृथ्वीवर येत असतात. आणि त्यानंतर कोण जागं राहून माझी सेवा करतंय, त्यानंतर कोण भक्तिभावाने पूजापाठ करतंय, तर हेच देवता पाहत असतात आणि त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात कृपा आशीर्वाद देत असतात. तर बघा, या दिवशी म्हणजेच कोजागिरी ते करण्याला खरंच खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तर बघा, कोजागिरी पौर्णिमा ही 6 तारखेला दुपारी 12:24 चालू होत आहे आणि 7 तारखेला मंगळवारी सकाळी 9:18 ही पौर्णिमा संपत आहे. तर कोजागिरी पौर्णिमा ही 6 तारखेला आलेली आहे, त्यामुळे याच दिवशी रात्री आपल्याला 12 ते 12:39 पर्यंत जागरण करून आपल्याला सेवासुद्धा करायची आहे, त्यानंतर पूजा मांडणीसुद्धा करायची आहे. तर पूजा मांडणी कशी करावी, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर चला, पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी, तर इथं सर्वप्रथम आपल्याला जिथं आपण पूजा मांडणी करणार आहोत कोजागिरी पौर्णिमेची, तर ती जागा स्वच्छ आधीच पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला चौरंगावरती किंवा पाठावरती एक लाल वस्त्र किंवा अगदीच तुम्ही पांढरं वस्त्र जरी हातरलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, तर ते आपल्याला हातरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, इथे आपल्याला सर्वप्रथम आपण जी कोणती पूजा करत असतो तर त्याआधी आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची असते. म्हणजेच आपल्याला खाली काय करायचं आहे की अक्षदा ठेवायच्या आहेत, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला इथं दीप प्रज्वलित करायचा आहे, त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, फूल वाहून घ्यायचं आणि नंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा, इथं मी धूप दीप दाखवून घेते, म्हणजे लावून घेते आणि त्यानंतर ना आपल्याला आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम की आपल्याला कलश स्थापना करायची आहे, म्हणजेच कलश स्थापना म्हणजेच कलश म्हणजेच इंद्रदेवतेची आपल्याला स्थापना करायची आहे. तर यामध्ये जेव्हा आपण कलश घेतो, पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे, त्यानंतर त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घ्यायची आहे आणि आंब्याचे ढाळेसुद्धा ठेवायचे आहे. तर बघा, इथं मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे कुंकवाने आणि साईडला आपल्याला 5 दिशेला 5 रेषा कुंकवाने ओढून घ्यायच्या, जे की खालून वर अशा आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, खालीसुद्धा आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यावरती आपल्याला इंद्रदेवतेचं प्रतीक म्हणून आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बघा नारळ ठेवायचा नाहीये, तर फक्त आंब्याचे ढाळे आपल्याला 5 किंवा 7 असे पानं किंवा एक ढाळी जरी तुम्ही ठेवली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. जेव्हा इंद्रदेवतेची आपण पूजा करतो तेव्हा ओम इंद्रदेवताभ्यो नमः, ओम इंद्रदेवताभ्यो नमः असं आपल्याला नामजप करत इंद्रदेवतेची आपल्याला सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर येतं की बघा 2 जोडपान घ्यायचे आहे, त्यावरती आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. तर इथं मी सर्वप्रथम तांदूळ वाहिले म्हणजेच अक्षता खाली ठेवलं, त्यामध्ये हळदी कुंकू वाहिलं आणि नंतर ना आपल्याला बघा तुमच्या घरात जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर न जे श्रीयंत्र आहे तर ते सुद्धा इथं ठेवायचं आहे. तर इथं मी सुपारी सर्वप्रथम ठेवून घेतली, त्याची पूजा केली म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक म्हणून. आणि त्यानंतर जे श्रीयंत्र माझ्याकडे होतं तर ते सुद्धा इथं ठेवून घेतलं त्याच पानावरती. आणि नंतर ना आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलसुद्धा वाहून घ्यायचं आहे. हे म्हणत असताना आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं सुद्धा तुम्ही पूजा करते वेळी म्हणजे लक्ष्मीची पूजा करते वेळी म्हणू शकता हा मंत्र. त्यानंतर ना बघा दुसऱ्या जोडपानावरती आपल्याला कुबेर देवतेची पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे. तर इथं सर्वप्रथम अक्षदा वाहून घ्यायच्या, त्यामध्ये हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला कुबेर देवतेची पूजा करायची आहे. तर इथं जे कुबेर देवता म्हणून मी इथं सुपारी घेतलेली आहे आणि त्यानंतर ना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर ओम कुबेर देवताभ्यो नमः, ओम कुबेर देवताभ्यो नमः असं म्हणत आपल्याला कुबेर देवतेची पूजा करायची आहे. बघा तुमच्याकडं जर कुबेर यंत्र असेल किंवा कुबेर देवतेची मूर्ती असेल तर तुम्ही नक्कीच इथे ठेवू शकता पूजा मांडणीमध्ये. त्यानंतर ना बघा चंद्रदेवतेची जेव्हा आपण पूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला भरीव तांदूळाने अशी गोल रास काढून घ्यायची आहे चंद्राच्या आकाराची आणि त्यानंतर आपल्याला चंद्रदेवतेची पूजा करायची आहे. तर बघा इथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुल व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहेत आणि त्यानंतर तुम्ही चंद्रदेवतेचा मंत्र म्हणू शकता. ओम चंद्रदेवताभ्यो नमः, ओम चंद्रदेवताभ्यो नमः असं सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम ऐं क्लीं सोमाय नमः हा सुद्धा मंत्र तुम्ही चंद्रदेवतेची पूजा करते वेळी म्हणू शकता. त्यानंतर ना आपल्याला पूजा मांडणी झाल्यानंतर ना बघा जो आपण मसाला दूध बनवलेला आहे जे चंद्राच्या प्रकाशामध्ये आपण ठेवून ते बनवत असतो, त्यानंतर ना आपल्याला हे दूध आपल्याला इथं नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. खाली नैवेद्याला ठेवत असताना आपल्याला भरीव चौकन पाण्याने काढायचं आहे, त्यावरती दूध ठेवायचं आहे, दुधामध्ये तुळशीपत्र आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर ना नैवेद्य दाखवताना बघा आपल्याला एक तुळशीपत्र हाती घेऊन पाण्यामध्ये बुडवून 3 वेळा गायत्री मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
असा गायत्री मंत्र 3 वेळा म्हणायचा आणि नंतर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर बघा, ही सेवा जो कोणी व्यक्ती कोजागिरी पौर्णिमेला करतो तर त्याला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होते किंवा हा लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात प्रभावी दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीपूजन केलेलं खूप शुभ मानलं जातं. यामुळे कर्जमुक्तीसाठी मदत होते. त्यानंतर लक्ष्मी म्हणजे स्त्री शोभालक्ष्मी, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी आणि लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धनधान्य, वैभव, ऐश्वर्य प्राप्त होण्यास मदत होते अशी देखील मान्यता आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथे पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला सेवा काय करायच्या, तर सेवा आपल्याला सर्वप्रथम की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, त्याचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ह्याची आपल्याला एक माळ करायची आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे आपल्याला एक माळ आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राची सुद्धा करायची आहे. त्यानंतर बघा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा मंत्रसुद्धा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र एक माळ करायचा आहे. त्यानंतर कुबेर गायत्री मंत्र, तर ते सुद्धा आपल्याला एक माळ करायचा आहे. ओम विश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम ओम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः, हे सुद्धा आपल्याला कुबेर गायत्री मंत्र एक माळ करायचा आहे. त्यानंतर श्री सुक्त सुद्धा तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर बघा व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि गीतेचा 15वा अध्याय हे आपल्याला एकदा पठण करायचं आहे. अशी आपल्याला सेवा करायची आहे. बघा, आपण खूप काही देवाला मागत असतो, पण त्या बदल्यात आपल्याकडून सेवा किती होते तर त्यालासुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे. आणि बघा, जेवढं जास्त सेवा होते आपल्याकडून तर तेवढंच आपल्याला बघा ज्या दिवसाचं जे महत्त्व आहे आणि त्याच दिवशी तेवढ्या सेवा होण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला एवढ्या सेवा या दिवशी केल्याच गेल्या पाहिजेत. बघा, तुम्हाला जसं शक्य असेल त्या पद्धतीनं तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला ह्या सेवा 12 ते 12:39 या दरम्यानच आपल्याला करायच्या आहेत, कारण या टायमिंगमध्ये भगवान इंद्र, लक्ष्मी, कुबेर, चंद्र हे आपल्याला पृथ्वीवर येतात आणि कोण जाग राहून माझी सेवा करतंय तर तेच ते बघत असतात. आणि कोजागिरी पौर्णिमेची एक सुंदर अशी कथासुद्धा सांगितलेली आहे की एका सावकाराला दोन मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत. पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि नियमानुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र ते व्रत अर्धवट करायची, त्यात काही चुका करत असे. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मतच आणि लगेचच मरण पावत असत. त्यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्णपणे करत नाहीस, ते अर्धवट ठेवतेस, म्हणूनच तुझी मुले जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमाने आणि श्रद्धेने केलेस तर तुझी मुले नक्कीच जिवंत राहतील. ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिपूर्वक आणि श्रद्धेने केले. त्यानंतर तिच्या घरी एक गोंडस मुलगा झाला, पण दुर्दैवाने तोही लगेच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झाले. तिने त्या मृत मुलगा एका पाठावर झोपवला आणि तिने त्याच्यावर एक कपडा झाकला. मग तिने आपल्या बहिणीला घरी बोलवले आणि त्यानंतर बहिणीला त्या पाठावर बसायला सांगितले जिथे मृत मुलगा होता. जेव्हा मोठी बहीण त्या पाठावर बसायला लागली तेव्हा तिचा घागरा त्या मुलाला लागला. हा एक चमत्कारच होता. त्याच क्षणी तो मुलगा रडू लागला. ते पाहून मोठी बहीण खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावली सुद्धा. ती म्हणाली, तू मला बदनाम करू इच्छित होतीस. जर मी यावरती बसली असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान मुलीने शांतपणे उत्तर दिले, मुलगा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि पुण्याईमुळेच तो आता जिवंत झाला आहे. त्या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावात दवंडी पिटण्यात आली की पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिविधानानेच आणि श्रद्धेने करावे. लोकांना सांगण्यात आले. आपल्या भारतीय संस्कृतीतील जुन्या रूढी परंपरांना किती महत्त्व आहे हे त्यातून सिद्ध होते. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सेवा कशा कराव्या, त्यानंतर पूजा मांडणी कशी करावी, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती ह्या व्हिडिओमध्ये होती. तर आतापुरतं एवढंच. श्री स्वामी समर्थ.